ओम शांती शांती.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद असं निधन झालंय. आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन मंत्रिपदापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी कामाच्या माध्यमातून उमटवला होता. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे चांगले निर्णय त्यांनी घेतले होते. नुकतंच एक दोन दिवसापूर्वी आमची भेट झाली, त्यावेळेस चर्चा झाली होती का बऱ्याचशा ठिकाणी कर्ज देताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहे. जसं सुरत चेन्नई मार्ग जो आहे त्याचे काही उतारावर नोंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज वगैरे घेण्यासाठी अडचणी येत होत्या. तर कर्डिले साहेबांनी तो विषय सुद्धा चांगल्या पद्धतीने हाताळून बँक प्रशासनाला सूचना दिल्या होत्या का कुठल्याही शेतकऱ्याला कर्जापासून वंचित ठेवू नका. त्यामुळं कर्डिले साहेबांच्या जाण्याने निश्चित माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला अतिशय दुःख आहे, कारण वेळोवेळी राजकीय जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत होतं. त्यामुळं मी त्यांच्या जाण्यामुळे जे त्यांच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे, परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, तसेच कर्डिले साहेबांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी प्रार्थना करतो. ओम. येथे पूर्वनियोजित आपण काही कार्यक्रम ठेवले होते मुनमुन गटामध्ये, तळेगाव भागामध्ये, परंतु आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुरी तालुक्याचे शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळे आपण सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम हे रद्द केले असून त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी दोन मिनिटं आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी स्थिर उभं राहायचं.